नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच दिवसांनी व्हिडिओ अपलोड करत आहे. मध्यंतरी मुंबईला गेलो होतो, आता पुन्हा गावी आलो आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या कदम नर्सरीत. आज आपल्या कदम नर्सरीत जी माडांची झाडं आहे त्यांना आपण खत टाकणार आहोत. खतांमध्ये अठरा अठरा दहा युरिया, हॉर्टीमिल आणि ग्रोमिल हे चार घटक आहेत, यांचं मिश्रण केलं आहे. ते आपण माडांच्या बुंदात टाकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला तुमच्याकडे काही सजेशन असतील खतांबद्दल तर नक्की कमेंटद्वारे आम्हाला पाठवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा कदम नर्सरी, आणि कदम नर्सरीला भेट नक्की द्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र. हे बघा, खताचं मिश्रण तयार केलेले आहे. माझे सहकारी बंड्या पवार, आमच्या गावचे, धारवल गावचे. इथे बघा, हाय करा. आता खत खताचं जे मिश्रण तयार केलं आहे ते माडांना टाकत आहेत.